भेट कशी झाली? शाहू महाराजांना माहीत पडलं की कोणीतरी एक अत्यंत गरीब घरातला महार जातीतला मुलगा बॅरिस्टर होऊन शिकून आलाय. आणि ही गोष्ट माहीत पडल्यानंतर शाहूजी महाराजांनी ठरवलं की बाबासाहेबांचा शोध घ्यायचा. नेमके हा भीमराव आंबेडकर नावाचा मुलगा कोण आहे? पूर्ण कोल्हापूर संस्थान, सातारा, सांगली सगळीकडे शोधलं, भीमराव आंबेडकर नावाचा मुलगा सापडला नाही. मग महाराज एकदा मुंबईला कामानिमित्त आले होते आणि कामानिमित्त आल्यानंतर महाराजांना कोणीतरी सांगितलं कार्यकर्त्यांना येऊन की ती परळची जी चाळ आहे त्या चाळीमध्ये हा भीमराव आंबेडकर नावाचा मुलगा राहतो. शाहूजी महाराजांनी काय केलं? एखादा राजा असताना काय म्हटलं असतं? जावा त्याला माझ्याकडे बोलून आणा, है ना. आजचा ग्रामपंचायतचा सदस्य जरी असला तर तो कोणाच्या दारात जात नाही. खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज शाहूजी महाराज स्वतः गाडीत बसले, त्या चाळीत गेले. चाळीत गेल्यानंतर तो मोठ्या गाडीतून उतरणारा धाडधीप्त राजा 6 फुटाचा एक मुलगा धावत बाबासाहेबांकडे गेला आणि बाबासाहेबांना म्हणाला की बाबासाहेब, तुम्हाला भेटायला खुद्द शाहू महाराज आले. बाबासाहेब आपल्या खोलीतून खाली आले. खोलीतून खाली आल्यानंतर तर काय, शाहू महाराजांनी काही बघितलं नाही, बाबासाहेबांना घट्ट मिठी मारली. बाबासाहेबांना घट्ट मिठी मारल्यानंतर त्या राजाच्या डोळ्यात पाणी होतं. बाबासाहेब म्हणाले, महाराज आपण खुद्द छत्रपती, जर आम्हाला संदेशा पाठवला असता तर मी तुम्हाला भेटायला आलो असतो. शाहू महाराजांचं उत्तर होतं बाबासाहेबांसाठी, अहो भीमराव आंबेडकर, आम्ही तर फक्त प्रजेचे राजे आहोत. भीमराव आंबेडकर, आम्ही तर फक्त प्रजेचे राजे आहोत, पण तुम्ही या देशाचे उद्धार करणारे आहे म्हणून मी तुमच्यापर्यंत इथपर्यंत आलो आहे. केवढा मोठा प्रेरणाशील राजा. त्या राजाला हे विजन होतं, हा दृष्टिकोन होता की येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर, ज्यावेळेला माणगावची परिषद झाली, शाहूजी महाराजांनी स्वतः अस्पृश्य परिषद भरवली, त्या परिषदेमध्ये छत्रपती शाहूजी महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना आमंत्रित केलं. बाबासाहेबांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी सभा, आणि त्या सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांना शाहूजी महाराज म्हणतात की या देशाचं भविष्य उज्ज्वल करणारा नेता या देशाला मिळाला आहे. शाहू महाराजांचं भाषण आहे माणगाव परिषदेतलं. या देशाचं भविष्य उज्ज्वल निर्माण करणारा आणि या देशाला तारणारा एक नेता तो मिळाला आहे, तो म्हणजे लोकमान्य भीमराव रामजी आंबेडकर. लोकमान्य ही पदवी छत्रपती शाहूजी महाराजांनी बाबासाहेबांना दिली. एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. बाबासाहेबांच्या छत्रपती शाहूजी महाराजांची जयंती पहिले 26 जुलैला साजरी व्हायची आणि 26 जुलैला साजरी होत असल्याने जे त्यांचे समकालीन लेखक होते, एक पेढे नावाचे एक लेखक होते, त्यांनी शाहूजी महाराजांचं 2 खंडामध्ये चरित्र लिहिलं. त्यांनी सुद्धा 26 जुलैला, कारण शाहूजी महाराजांनी 1920 मध्ये आपल्या संस्थानामध्ये 26 जुलै 1920 ला आरक्षण लागू केलं होतं आणि ती तारीख असल्यामुळे लोकांना असं वाटलं की शाहूजी महाराजांची जयंती त्याच तारखेला आहे.
आणि त्याच तारखेला असल्यामुळं शाहूजी महाराजांची जयंती साजरी लोक 26 जुलैलाच करायचे. मग धनंजय गिरांनी तेच लिहिलं, जयसिंगराव पवारांनी तेच मांडलं, सगळ्यांनी तेच मांडलं. पण असं ठरलं, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर लंडनला होते त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना शाहूजी महाराज म्हणाले की भीमराव आंबेडकर, तुम्ही सरकारी नोकरी सोडावी. शाहू महाराज म्हणतात बाबासाहेबांना. आणि बाबासाहेबांनी त्या काळामध्ये सरकारी नोकरी सोडली शाहू महाराजांच्या म्हणण्यावर आणि पुढील शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकर विदेशात गेले. पण त्याच्या जाण्या अगोदर त्या काळात तब्बल 2500 रुपये, म्हणजे आजचे किमान 25 लाख रुपये असावेत, मूक नायक पेपर काढण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांना शाहूजी महाराजांनी दिले. आणि तो पेपर सुरू झाला. तो पेपर सुरू झाल्यानंतर बाबासाहेबांनी ठरवलं की शाहूजी महाराजांची जयंती साजरी करायची आणि फक्त करायचीच नाही तर मूक नायकाचा एक स्वतंत्र विशेषांक काढायचा, ज्यात शाहूजी महाराजांचा जे कार्य आहे कार्य जगासमोर यावं. आणि म्हणून शाहूजी महाराजांच्या त्या निमित्तानं एक पत्र बाबासाहेब आंबेडकरांनी शाहूजी महाराजांना लिहिलंय आणि त्यात बाबासाहेब म्हणतात, डिअर महाराज साहेब, बाबासाहेब डिअर महाराज साहेब म्हणतात त्यांना, महाराज साहेब, 26 जूनला आपला जन्मदिवस आहे आणि मी माझ्या जनतेला विनंती करेल, मी माझ्या समाजाला विनंती करेल की छत्रपती शाहूजी महाराजांची जयंती दिवाळी दसऱ्यासारखी साजरी करा. असे शब्द बाबासाहेब आंबेडकरांचे. आणि तो संदेश सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायकच्या माध्यमातून समाजाला दिला की शाहू महाराजांची जयंती आमच्यासाठी दिवाळी दसऱ्यासारखी आहे, म्हणून आजचा दिवस आमच्यासाठी खऱ्या अर्थानं दिवाळी दसऱ्यासारखा आहे आणि ती साजरी करावा असा आदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. शासनाला हे माहीत पडलं 26 जून ही शाहू महाराजांची जयंती आहे आणि ती बाबासाहेब आंबेडकरांमुळेच त्या पत्रव्यवहारामुळे माहीत पडली. आणि त्या राजाची जयंती सर्वप्रथम जर कोणी साजरी केली असेल तर शाहू महाराज जिवंत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. म्हणून हा आजचा दिवस आहे. आजच्या या दिवसाच्या निमित्तानं गुणवंतांच्या सत्काराचं आयोजन या ठिकाणी आपण केलंय. दरवर्षी करत असतो. आज पावसाचं वातावरण होतं त्यामुळे बरेच विद्यार्थी गैरहजर आहे, पण मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित आहात, त्याबद्दल माझं लांबलेलं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. आम्ही सातत्यपूर्ण कार्यक्रम राबवत असतो, या सगळ्या कार्यक्रमात आपण सहभागी व्हाल. या वर्षी सुद्धा काही नवीन विद्यार्थ्यांना आम्ही दत्तक घेणार आहोत, त्यांचं सुद्धा भविष्यामध्ये निश्चितपणे शिक्षणाचा खर्च करण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि तुम्हा सर्वांना प्रोत्साहन देऊ एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.